मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण मस्त अशी dosa बनवणार आहोत आणि सगळ्यांच्या आवडीचा इतका कुरकुरीत होतो आणि चवीला तर इतका भन्नाट लागतो, स्पेशली मुलांना खूप आवडतो. आणि आता उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यात काकडी आणि टोमॅटो जे आहे स्वस्त मिळत आहेत, त्याचा आपण पुरेपूर उपयोग करून घ्यायला पाहिजे. याच्यासाठी मी इथे एक काकडी घेतलेली आहे, एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. काकडीचं साल काढलेलं नाही मी, तुम्हाला जर आवडत नसेल हे साल काकडीचं तर तुम्ही काढू पण शकता. तर इथे मी काढलेलं नाही आहे, तसंच मी काकडीच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, तशाच मी टोमॅटोच्या आणि कांद्याच्या पण करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर चॉपरमध्ये मी काकडी, टोमॅटो आणि कांदा एकत्रच घातलेला आहे आणि पूर्ण अशा प्रकारे मी वाटून घेणार आहे, म्हणजे बारीक करून घेणार आहे. तर पाहू शकताय, जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही काकडी चाकूने बारीक बारीक कापून घेऊ शकता किंवा खिसूनही घेऊ शकता आणि टोमॅटो आणि कांदा कापून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी इथे छान चॉपरने चॉप करून घेतलेला आहे. सगळ्या भाज्या छान अशा बारीक झालेल्या आहेत. तर बारीक आपल्याला करायच्या आहेत, जास्त अशा ओबडधोबड किंवा जाड जाड करायच्या नाही आहेत, बारीक करायच्या आहेत. म्हणजे डोस्यामध्ये जे आहे ते आपल्याला छान असं पसरवून जाईल. डोस्यामध्ये आपण dosa टाकल्यानंतर थोडंसं भाज्या वर येतात किंवा भाज्या कधी कधी आपण जर मोठ्या मोठ्या कापल्या तर थोड्याशा डोस्यामधून निसटून जातात, ते आपल्याला खाण्यात पण येत नाहीत. म्हणून बारीक बारीक जेवढ्या चिरता येतील तितक्या बारीक कापून घ्या. त्याच्यानंतर इथे मी घातलेला आहे एक मोठा कप किंवा वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. बेसन पिठामुळे कलर खूप छान येतो डोस्याला. आता मसाले टाकून घेऊयात. तर इथे मोठा चमचा एक धने पावडर टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला लाल तिखट, तर आवडीनुसार तुम्ही लाल तिखट किंवा मिरचीही घालू शकता तिखट. त्याच्यानंतर काश्मीर रेड चिली पावडर टाकलेला आहे एक चमचा, चवीप्रमाणे मीठ, चाट मसाला अर्धा चमचा, मस्त अशी हिरवीगार भरपूर कोथिंबीर टाका. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. अगोदर ह्या मॉइश्चरमध्ये भाज्यांच्या मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर भरपूर पाणी टाकायचं आहे आपल्याला, पातळ असायचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे भरपूर पाणी टाकलेलं आहे मी, 2-3 ग्लास मी इथे पाणी वापरलेलं आहे. तर पातळ जितका कराल तुम्ही तितके डोसे छान असे पातळ आणि कुरकुरीत होतात.
तर पाहू शकता अशा प्रकारे मिक्स करत राहायचं. पिठाची एकही गाठ तयार व्हायला नको, एकदम स्लरी यायला पाहिजे ह्या पिठाची. तर अजून मी पाणी टाकणार आहे. खूप घट्ट हे बॅटर झालेलं आहे, आपल्याला असं पातळ पाहिजे बॅटर. इथे भरपूर सारं पाणी टाकलेलं आहे आणि पातळ ह्याचं बॅटर मी बनवून घेतलेलं आहे. तर एवढं आपल्याला पातळ ह्याचे बॅटर बनवून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे. त्याच्यानंतर हे आता तयार झालेलं आहे आपलं बॅटर. मी ते गॅसवर नॉनस्टिक तवा तापायला ठेवला होता, तो तापलेलाही आहे. जास्त काय आपल्याला तापवायचं नाही, एकदम छान असा आता थोडासा गरम होईपर्यंत एवढाच आपल्याला हे करायचं आहे. त्याच्यानंतर पसरून आपल्याला dosa बॅटर अशा प्रकारे टाकायचा आहे. अशा प्रकारे सगळीकडे पसरवून मी अशा प्रकारे टाकत आहे. पाहू शकता मी अशा प्रकारे छान पसरून हे बॅटर टाकलेलं आहे. आता ठेवायचं आहे त्याच्यावर आपल्याला झाकण. झाकण ठेवायचं आहे आणि छान या डोस्याला आपल्याला भाजू द्यायचं आहे. तर थोड्या वेळानं मी झाकण काढलेलं आहे. तर पाहू शकताय जाळी सुटली आहे मस्त डोस्याला. आता त्याच्यावरून आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल किंवा तूपही टाकू शकता तुम्ही. सगळीकडे तेल पसरवून देऊयात. पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे डोश्याला, बघूनच तोंडाला पाणी सुटते. आता छान भाजले गेलेलं आहे तेव्हाच समजतोय, वरून पाहू शकताय तुम्ही. तर dosa हा झालेला आहे. दुसऱ्या साईडने थोडंसं आपण पलटवून टाकूयात आणि थोडंसं गरम होऊ देऊयात, म्हणजे असं वाटायला नको की दुसऱ्या साईडने भाजलाच नाही आहे. तर 2 मिनटं मी तसा दुसऱ्या साईडने पण भाजून घेतला आणि हा dosa आपला रेडी झालेला आहे. इतका सुंदर झालेला आहे, पाहू शकताय जाळी वगैरे आणि आता कुरकुरीतपणा आलेला आहे या डोस्याला. तर मस्त झालेला आहे आणि चवीलाही भन्नाट लागत होता. जर तुमच्या मुलांना काही कळत नसेल टिफिनला काय द्यायचं दररोज दररोज, तेव्हा तुम्ही झटपट ही recipe बनवू शकता. किंवा मुलं शाळेतून आल्यानंतर हट्ट करत असतील काहीतरी नवीन खायला बनवून दे, तेव्हा तुम्ही ही recipe पटापट ट्राय करू शकता. एकदम कुरकुरीत होते, चवीला अप्रतिम लागते, मुलांना समजणारसुद्धा नाही ह्याच्यामध्ये ज्वारीचं किंवा गव्हाचं पीठ आहे. नक्की ट्राय करा. कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर, पहिल्यांदाच बघत असेल माझे व्हिडिओ, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून जा आणि सोबतच बेल आयकॉन पण दाबा. मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुमच्या मोबाईलवर माझा व्हिडिओ लवकरात लवकर दिसेल किंवा स्क्रीनवर लवकर दिसेल. तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
खूप मस्त होतो. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये ह्या डोस्यामध्ये अजून भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही करू शकता. जे मी इथे काकडी टाकली, काकडीऐवजी तुम्ही दुधी टाकू शकता किंवा दुसऱ्या कोणत्या भाज्या ॲड करू शकता. नक्की करा आणि सबस्क्राईब करा.